सकाळी सूर्याचं तुझं काय चाललं होतं?
नाही काय, तेव्हा इलेक्शन वरनं झालं.
काय भांडणं झाली?
अहो, त्याला किती वेळा सांगितलं नेतेच निवडून येणार आहेत. पण ऐकतोय कुठं, लागला तांडा आहे माझ्यावर. मग मी बी दिली त्याच्या वेग ठेवून, पण आलं का नाही आता नेतेच निवडून?
बरं, आलं निवडून, मग आता?
आता काय तेव्हा?
नेते आता आपल्या घरी काम करायला येतील का?
त्याला काय झालं, कट्टर कार्यकर्ता आहे मी त्यांचा.
लाव बरं फोन.
आता बस गडबडीत असते त्याला.
सूर्याला लाव बरं फोन आता.
त्याला कशाला?
लाव तर.
हॅलो. हा, हॅलो. काय रे? अरे काय नाही, असाच केला होता. बोल की. हे करतो तुला माघारी फोन.
बघितलंच, अरे आपलं आपल्यासाठी असतं, लोकांसाठी कशाला मेश काढीत बसताय? राजकारण राजकारणाच्या ठिकाणी राहू द्या आणि मैत्री मैत्रीच्या ठिकाणी.
हे हरवून गेलं सुखाच.